नमस्कार की है। बात मी केतकी चित आहे बातमीच अशी धक्कादायक वाचून उठली आहे की काय बोलावं काही कळत नाहीये यावर म्हणजे ज्या लोकांनी तुम्हाला मतही दिलं नाही त्याला स्ट्रेंथन करायला त्याचं बळकटीकरण करण्यासाठी तुम्ही त्यांना दहा कोटी रुपये देताय तुम्ही बधीर आहात की तुम्ही आम्हाला बधीर करून सोडणार आहात मी नेहमी म्हणत होते की लोकसभामध्ये तर कोणाला मत द्यायचं हे ठरलेलं आहे त्यात काही प्रश्नच नव्हता कारण सेंटर मला माझा प्रधानमंत्री कोण हवाय हे बघून मत दिलेलं होतं पण विधानसभेत कोणता झेंडा घेऊ हाती हा प्रश्न पडणार आहे हे मी आधी पूर्वीपासून बोलत होते सुरुवातीपासून हे मी बोलत होते पण आता तर तुम्ही माझं मत अगदी ठाम करूनच सोडलेलं आहे राष्ट्रामध्ये जिथे तिथे मोर्चे निघतायत की वफ्त बोर्डला ला खारिज करा वफ्त बोर्डला खारिज करा आणि तुम्ही वफ्त बोर्डला दहा कोटी रुपये सँक्शन करताय आधीच तीन तिकाडी गव्हर्नमेंट आहे तुमचं ठरवलंय काय की तुम्हाला तुमच्या बाजून हिंदूही नकोय हेही ठरवलंय का तुम्ही म्हणणं काय तुमचं की एक परत स्वतःच्या काकांकडे जाणार आहे आणि म्हणणार आहे काका काका माझं चुकलं मला माफ कर मला परत घे दुसरी व्यक्ती काय करते तीन चाकी सायकल चालवता येत नाहीये डोक्यात हवा गेलेली आहे म्हणून परत मी माझे तीन चाकी रिक्षा चालवायला निघतो असं म्हणणार आहे आणि तीच रेझ तर काय रेझिग्नेशन ऍक्सेप्टच केलं जात नाहीये माझा राजीनामा घ्या माझा राजीनामा घ्या हे ऍक्सेप्ट केलं जात नाहीये म्हणून ह्या पद्धतीने तुम्ही राजीनामा सोडा तुम्ही दरिद्रीपणा करणार का की बघा दहावीतला मुलगा जसं म्हणतो मी आता फेलच होऊन तुम्ही तुम्ही किती तुमची कमी आहात हे डिसाइड केलंय का हा तुमचा गोल आहे का विधानसभेसाठी म्हणणं काय तुमचं नेमकं स्पष्ट स्पष्ट क्लिअर कट सांगून टाक हे काय का वफ्त बोर्डला आम्ही अपीस करण्यासाठी त्यांच्या बळकटी करण्यासाठी आम्ही पैसा देतोय म्हणजे काय आहे वफ्त बोर्ड उद्या तुम हिंदूंची आतापर्यंत इतकी जमीन ऑलरेडी खाऊन बसलेलं आहे बरं वफ्ट बोर्ड तुमच्या घरी उद्या आला म्हणाला की हे मी जे बघतायत त्यांना सांगतेय की आपल्याकडे आला वफ्त बोर्ड मधले माणसं मधली माणसं आणि म्हणाली की ही जमीन आमची आहे तुमची नाहीये तर आपण बोंबावारात रस्त्यावरती फिरू करण वफ्त बोर्डचा डिसिजन हा हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्ट मध्ये चालत नाही धन्य होत्या बॅकसीट ड्रायव्हर मातेचं व सोनियाजी गांधींचं ज्यांनी वफ्त बोर्डला ही परमिशन दिलेली आहे की जे काय घडेल ते वफ्त बोर्डच्या म्हणजे त्यांची जी काय समिती आहे तिकडेच रिझल्ट आणि तिकडेच आर्ग्युमेंट ऐकली जाईल आणि ह्याचमुळे हिंदूंचे अतिशय किती तरी को, कोटी एकर जागा हडपल्या आहेत की दुसरे हायेस्ट लँड ओनर्स आहेत वफ्त बोर्ड सर्वात पहिलं थँकफुली गव्हर्नमेंट ऑफ इंडिया आहे आणि दुसरं वफ्त बोर्ड आहे त्याच्याकडे सर्वात जास्त जमीन आहे ह्यांना रद्द केलंच पाहिजे आणि तुम्ही त्यांना दहा कोटी रुपये देताय सँक्शन करताय त्यांना अरे निर्लज्ज माणसांनो थोडं थोडा तरी तोडल सनातनींना तोडताय नोटाला आयुष्यभर मी शिव्या घालत आलेले आहे की नोटा एवढ्या भिक्कारीपणा ह्या जगात नसेल पण थँक यू तीन तिघाडी सरकार तुमच्यामुळे विधानसभेत नक्की नोटाचं बटन डाबेन। असंच जर चालत राहिलं ना तर बंगाल सारखी परिस्थिती महाराष्ट्रात यायला फार वेळ लागणार नाहीये तिकडे दिदी बोलावतेच आहे बांगलादेशींना इकडे तुम्ही रोहिंग्यांना जागा द्याल ऑलरेडी मानखुर्त अख्ख बांगलादेशी मुसलमानांनी भरलेला आहेच तुम्ही रोहिंग्यांनाही आणून आमच्या डोक्यावर बसवा आता सगळीकडे देऊनच टाका ना मुसलमान राष्ट्र म्हणून डिक्लेअर करूनच टाका ना एकदाच कशाला तुम्हाला तुम्ही का महाराष्ट्र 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 छत्रपती शिवाजी महाराज महाराजांचा महाराष्ट्र कशाला बोंबा मारताय खर ते बोलून टाका ना औरंगजेबाचा महाराष्ट्र हेच करायचंय ना तुम्हाला करून टाका कशाला थांबलाय कोणाची वाट बघताय तुम्हाला छत्रपती संभाजीनगर नको आहे ना तुम्हाला औरंगाबादच हवं आहे ना महाराष्ट्राचं नावच बदलून टाका ना इतकी सोपी गोष्ट आहे आणि उगाच छत्रपतींच फुल्यांच आंबेडकरांचं सावरकरांचं कोणाचंही नाव घेऊ नका त्यांचा अपमान करू नका त्यांचा महाराष्ट्र म्हणून कारण तुम्ही जे काही कृत्य करताय ना ते ह्या लोकांनी केलेलं नाहीये त्यांची नाव तोंडातूनही काढू नका यापुढे જય હિન્દ વંદે માતરમ ભારત માતા કી